स्ट्रेससाठी तुला काय जाणवते? आत्ताच्या घडीला आजूबाजूला जेव्हा एवढी कॉम्पिटिशन्स आहेत, what is a pressure or किती काय काय गोष्टी फेस कराव्या लागतात बॅक ऑफ the camera, जे प्रेक्षकांना खरं तर माहिती नसतात.
हं.
तुम्हाला ॲक्टर म्हणून किती वेळा ग्रूम करावं लागतं स्वतःला, कुठे कुठे कधी कधी मिस्टेक्स वगैरे जरी असतील ते पुढे होऊ नये, हाईड व्हाव्यात यासाठी वगैरे, ही सगळी जी तुमची काही मेहनत असते किती असते?
हं. ती तर खूपच असते because pressure, हे बघ, मी कुठल्याच गोष्टीचा लाईफमध्ये कधीच प्रेशर घेत नाही. पण हां, थोड्याफार प्रमाणात मी काळजी घेते या गोष्टींची, की आता रमा राघवला मी जरा I was in good shape किंवा सगळ्या गोष्टी it was good. But due to काय होतं ना, ॲक्टर म्हटलं की एक 14 तासाची शिफ्ट येते आणि त्या 14 तासामध्ये ना झोप कुठेतरी कॉम्प्रोमाइज होते आणि बऱ्याच गोष्टी, नुसती 14 तासाची शिफ्ट नसते ती आणि ती एक्सटेंड होते किंवा अशा सगळ्या गोष्टी घडतात. सो because of which ना झोप पूर्ण होते आणि जिथे झोप पूर्ण होत नाही म्हटलं की एक आपलं जे रुटीन असतं ते खूप बिघडतं आणि त्याचा कुठेतरी बॉडीवर खूप परिणाम होतो.
खरंय.
सो ते जेव्हा प्रेशरची गोष्ट येते ना, तर मला ते काय म्हणतात, आजकाल ते रील्स आणि ह्या सगळ्या गोष्टी Instagramच्या रेसमध्ये आणि सगळ्या त्याच्यामध्ये मी कुठेतरी खूप मागे राहते. सो ते माझ्या बॅक ऑफ the mind आहे की मी खूप कमी ॲक्टिव्ह असते Instagramवरती किंवा या सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती.
बरोबर. बरोबर, बरोबर.
सो आजकाल तर इतका ईझी हँड मिळालाय की मुलं फक्त 30 सेकंदाचं काम करतात, दिवसभर त्यांचा आराम असतो, <laughs> दिवसभर ते सगळ्या गोष्टी करतात. सो त्यामुळे ना ते फेमस तर होतात, but at the other hand ते त्या लोकांना ते फेमस झाल्यामुळे जेव्हा कामं मिळतात इंडस्ट्रीमध्ये, तेव्हा असं कुठेतरी वाईट वाटतं की आपण एवढं इंडस्ट्रीसाठी काम केलं, 14-14, 15-15 तास आपण जे काम करतोय, सिनियर ॲक्टर्स पण आहेत असे बरेचसे की ते घरी बसलेत आणि जे रील स्टार्स आहेत त्यांना माझं काहीच द्वेष नाही, पण काही लोकांना वाक्यसुद्धा बोलता येत नाही आणि पाणीचा प्रॉब्लेम असतो, तरीसुद्धा जेव्हा त्यांना मिळतं आणि आपण एवढी मेहनत करतो, because मी आत्ता बघते स्वतःला, मला त्रास होतोय, मी 12-13 तास काम करून पण मी जिमला जाते, मी जिम करून मग त्याच्यानंतर माझी झोप पूर्ण करून मग पुढे पुन्हा नेक्स्ट डे उठून आवरून ॲक्चुअली हो, त्यामुळे हे कुठेतरी बॉडीवर इफेक्ट होतो.
खरंय. झोप खरं तर पूर्ण नाही होत हे आम्ही समजू शकतो. खरंय.
आणि मग ॲट the end काय होतं की अरे काय आहे, हिरोईन म्हणायच्या लायकीची तरी आहे का, कशी जाड आहे ना, कसं आहे हे, हिरोईन कशी, अरे पण हिरोईन कशी असावी त्याच्यासाठी तुम्ही पण जरा एक ऑडियन्स म्हणून पण ऑडियन्सने चूज करावं नीट त्या गोष्टी, की तुम्ही जर का रील स्टारला फक्त काय म्हणतात ते 30 सेकंदाच्या लिपसिंगवरती तुम्ही जर का त्यांना रील स्टार आणि ॲक्टर म्हणता, तर तिथे कुठेतरी चुकताय तुम्ही सुद्धा आणि because of which आम्ही हे सगळं भोगतोय. इतकी competition, because of which 7 day telecast येतोय, इतकी कॉम्पिटिशन वाढल्यामुळे.
हो.
7 डे टेलिकास्ट म्हटलं की आम्हाला कंटिन्यू 30 दिवस काम करावा लागतो. सो ह्या सगळ्या गोष्टी हँडल हँडल, त्यामुळे तो प्रेशर आहे. कॉम्पिटिशन आपोआप तयार होते, कारण फक्त इंडस्ट्रीतली कॉम्पिटिशन नाहीये ही, ओव्हरऑलच इतकं इझी झालंय. इंस्टाग्रामवरती सगळ्यांना ओपन ऑडिशन सारखंच झालंय रील्स म्हणजे.
एक्झॅक्टली.
सो जो वो रेस में आगे है वो जा रहा है. सो तो प्रेशर प्रेशर नाही म्हणणार मी, पण मला कुठेतरी ते वाईट वाटतं त्या गोष्टीचं. मी टेन्शन घेत नाही, कॉम्पिटिशन मानत नाही त्या लोकांना, कारण मुळातच काही कम्पॅरिझनच नाही.
बरोबर. पण मग टॅकल कसं करायचं या सगळ्या सिच्युएशनला? म्हणजे तुम्ही अर्थातच आणि मुळात जेव्हा ॲक्टर्स सोबत असतात, मग एकमेकांना मग तुम्ही कशी सपोर्ट सिस्टम बनता तिकडे?
हो, सपोर्ट सिस्टम तर खरंच आहे.
आणि कारण का कारण का सगळे ॲक्टर्स आहेत आणि उरलेले मुळात या मालिकेमध्ये.
हो. हो. पण इथे माहिती टचवूड असं कोणी रील स्टार वगैरे किंवा असं काही नाहीये की कुठल्या तरी ह्या गोष्टीवरनं त्या त्या प्लॅटफॉर्मवरनं घेतलं.
हं.
इथे प्युअरली ह्या लोकांनी ॲक्टर्स आहेत आणि मला इतकं शिकायला मिळतं ह्या लोकांकडनं, because of which support आहे.
प्युअरली ॲक्टर्स आहेत आणि हं.
म्हणजे ॲक्टर ॲक्टरला सपोर्ट करतो तो वाला झोन आहे. कॉम्पिटिशन नाही इथे. रील्स आहे, कोलॅबरेशनला हे मला एवढे पैसे मिळतात, त्याला तेवढे पैसे, असा वाला झोनच नाही कुठे. प्रत्येक ॲक्टर एकमेकांना टीम वर्क आहे, कारण ना क्रिएटिव्हिटी आहे, ओव्हरऑल ॲक्च्युअल क्रिएटिव्हिटी आहे.
खरंय. आणि त्याशिवाय नाहीतर ती कॅरेक्टर बहरणार नाहीत नाहीतर.
एक्झॅक्टली. हां, म्हणजे वाक्य दिल्यात म्हणून अगेन हा एक फरक येतो जेव्हा एक कॉन्टेंट क्रिएटर आणि ॲक्टर असतो. कॉन्टेंट क्रिएटर खूप सुपर्ब आहेत, क्रिएटिव्हिटी त्यांच्याकडे पण काही काही खूपच खरंच तो झोन वेगळा पडतो.
पण तो शेवटी तो झोन वेगळा पडतो पडतो आणि माध्यम वेगळं आहे.
एक्झॅक्टली, माध्यम वेगळं आहे. त्यामुळे ना इथे जेव्हा काम करतो ना तेव्हा थरली सर काय म्हणतायत किंवा टीमवर्क कसं असतं ना, हे खरंच खूप वेगळं आहे. म्हणजे ते एक 5 मिनिटं काहीतरी डिस्कशन झालं, ते केलं, ते झालं, असं नाहीये. इथे कम्प्लिटली ॲक्टर्स इतके सपोर्टिव्ह आहेत. आता माझा एक जरी उच्चार चुकला तरी शाश्वती आम्हाला सांगते, म्हणजे तिचं खूपच छान भाषेवर पकड आहे तिची, तर त्यामुळे ती आम्हाला प्रत्येक वेळेला, ऐश्वर्या हे असं घे, असं नको घेऊ, हां ओके ओके ओके.
खरंय.
सो इथे कोणी इगो नाही बाळगत, कोणालाच इथे इगो नाहीये. काही काही आजकालच्या जनरेशन, म्हणजे आमच्याच जनरेशनमध्ये इगो खूप छोटे झालेत की लगेच इगो हर्ट होतात. काही बोललं की अरे हे बोललं आणि हे असं का बोलली मला, ही ही काय समजते स्वतःला, मला काय भाषा येत नाही का, मला काय समजत नाही का? अरे पण चांगल्यासाठीच म्हणताय ना हे कोणी. सो हा एक सपोर्ट आहे मला इथे, कारण माझ्याहून खूप सुपर ॲक्टर्स आहेत हे मी मान्य करते.
बरोबर.
कारण आकांक्षा झाली, शाश्वती झाली. Shashwati is a child artist, आधीपासूनच ती इंडस्ट्रीमध्ये आहे.
हो, हो.
आकांक्षा is super performer आहे, ती डान्सर आहे, त्यातनं सुंदर अभिनय करते. विदिशाचं तर सांगायलाच नको, म्हणजे खरंच ती ना इतकं ईजने परफॉर्म करते सगळ्या गोष्टी की तिची ईज बघून ते मी एक शिकले की कसं नॅचरल डिलिव्हरी करायची डायलॉगची. ते एक असं ठरवून पॉझेस आणि ठरवून सगळ्या गोष्टी नाही करायच्या. या गोष्टी म्हणजे मिठूकडनं परफॉर्म म्हणजे माइंडमध्ये काही ठेवायचंच नाही, ब्लँक माइंडने जायचं, सर जसं सांगतील तसं त्या झोनला असतो. So that is the real creativity over here.
Yes.